हा, चालू झाला. बोला, चालू झाला.
रामकृष्ण हरी माऊली, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरीचा घोष करत आज या ठिकाणी तुम्ही पाहताय, आम्ही चंद्रभागाच्या नदीवरती आहोत. हा भक्तीचा जनसागर अतिशय ओसंडून वाहत आहे. या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. उद्या आषाढी एकादशी आहे. मोठ्या प्रमाणात दिंड्या पूर्ण सगळीकडून आल्या आहेत. तुम्ही त्या मोठ्या पुलावरती पाहू शकताय, पूर्ण दिंड्याच्या लाईन लागलेल्या आहेत. त्याचप्रमाणे खालचा पूल देखील पूर्ण भरलेला आहे. हा भक्तीचा महासागर आहे. विठुरायावरती प्रेम करणारे सर्व भाविक आज या ठिकाणी या चंद्रभागेच्या स्नानाचा एक आनंद घेत आहेत, आशीर्वाद आनंद घेत आहेत आणि खऱ्या अर्थानं या भक्तीच्या सागरात हा जनसागर कुटुंब न्हावून निघालेला आहे. विठुरायाने यावर्षी पाऊस पाणी चांगला पाडलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुरेख असं वातावरण आहे. जे कोणी हा पंढरपूरचा मेळावा, हा भक्तांचा मेळावा या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले भाविक या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता कशा प्रकारे आनंद घेत आहेत. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी लांबच लांबा लागलेल्या आहेत. रस्ता असेल किंवा आपला बाजारपेठ असेल, सर्वत्र मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. आज सकाळी सगळ्यांनी चंद्रभागा नदीमध्ये आंघोळीचा आनंद घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हा भक्तीचा महासागर एक अतिशय आनंद देणारा आहे. या ठिकाणी भक्तांच्या भावना विठुरायाला नमस्कार करत आहेत आणि लोक या महाराष्ट्राचं सुजलम सुफलम व्हावं अशी प्रार्थना विठुरायाला करत आहेत. आणि खरोखर तुम्ही दाखवू शकता, हे पुंडलिक भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे या ठिकाणी. त्याच्या बाबतीत भरपूर मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आहेत. हे भाविक खऱ्या अर्थानं मनोभावे दर्शन घेत आहेत. आम्ही विठुरायाचरणी आत्ताच आम्ही प्रार्थना करतो की विठुराया, यावर्षी चांगला शेतकरी सुखी समाधानी होऊ दे, सर्वांना सुख समाधान आणि भरभराट लागू दे आणि तुझे आशीर्वाद तुझ्या चरणी हे सर्व लोक राहतात. जसं म्हणतात भगवंत भक्ताचा भुकेला, त्याप्रमाणे हे भक्त या ठिकाणी येत आहेत आणि विठुराया देखील या सर्वांना दर्शन देतो मनोभावे. हीच खरी या भक्तीची शक्ती आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.